maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
चाकण परिसरातील खराबवाडी गावातील इंग्लिश मीडियम शाळेत राज्य सरकारचं नियम पायदळी, विद्यार्थी पाच मिनिटं उशिरा आले म्हणून अजब फतवा. सध्या राज्य सरकारने सर्व शाळांना विद्यार्थ्यांच्या बाबतीत शारीरिक व मानसिक शिक्षा देण्याच्या संदर्भात बंदी घातली असताना खराबवाडी गावातील अँग्लो इंग्लिश मीडियम शाळेने विद्यार्थी पाच मिनिटं उशिरा आले तर त्यांना शाळेच्या गेटवर ताटकळत उभे ठेवले तर काही वेळ शिक्षा म्हणून क्रीडांगणाला चक्कर मारायला लावणे, क्रीडांगणावरील बारीक दगडगोटे उचलायला लावणे अशी शिक्षा देण्याचा धडाका लावलाय. विशेष म्हणजे या शाळेत फी वेळेत देऊनही अजूनही विद्यार्थ्यांना पुस्तके नाहीत, काही विद्यार्थ्यांना शालेय गणवेश नाही, विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त अशा सुविधा नाही, तरी शाळेत येण्याचा नियम एवढा कडक की पाच मिनिटं उशिरा येणाऱ्या विद्यार्थ्याला अशी गेटच्या बाहेर ताटकळत उभे ठेवून त्यांची मानसिकता बिघडवण्याचा खेळ ही शाळा करत आहे. स्वतःच नियमांची पायमल्ली करणारी शाळा जर असे विद्यार्थी आणि पालकांना वेठीस धरणार असेल तर अशा शाळेवर कडक कारवाई करण्याची मागणी आता पालकांकडून होताना दिसत आहे. यावर आता तालुका जिल्हा शालेय प्रशासन काय कडक कारवाई करतात की फक्त बघ्याची भूमिका घेतात हेच पाहावं लागेल. News fifteen मराठीसाठी प्रतिनिधी आशिष ढगे पाटील, चाकण, पुणे.